नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
नमस्ते. गुरुदेवकर, शेलेवाडी, अ, तालुका मंगळवेढा, जिल्हा सोलापूर.
हम्म. हम्म. ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे टोमॅटोचं?
हे पस्तीस गुंठ आहे. हां, पस्तीस गुंठ.
पस्तीस गुंठ. आणि लागवड कधीची आहे?
लागवड वीस सप्टेंबरची.
वीस सप्टेंबर.
हां, वीस सप्टेंबरची लागवड आहे.
ओके.
हं.
आणि किती वयर किती लावलेलं आहे?
हे तसं आम्ही पाच फूट म्हणलेलं, पण पाच फुटापेक्षा जास्त अंतर सुटलं ह्याचं.
बरं, म्हणजे
हां, म्हणजे मल्चिंग हातरायचं ट्रॅक्टरनं हातरलेलं ना, त्यामुळे ते ट्रॅक्टरवाल्याचं म्हणणं आहे की असं मध्ये अंतर सोडलं तरच त्याला लागणार आहे माती.
हम्म. बरोबर.
हां, मग असं त्या साधारण साडेपाच सहा साडेपाच सहा फूट सुटले.
म्हणजे सहा फूट झाडा दोन्ही बो बोधातलं अंतर आहे, बरोबर.
हां, दोन ह्यातलंच. हां हां.
आणि रोपातलं अंतर किती आहे?
ही सव्वा फूट दीड फूट अंदाजाने घेतलेला आहे.
अं, सव्वा बाय किंवा दीड बाय सहावर लागवड केलेली आहे आपण.
हां, दीड बाय हां दीड बाय सहावर लागेल.
ओके.
हां,
तर व्हरायटी कोणती आहे?
ही वीस अठ्ठेचाळीस आहे.
वीस अठ्ठेचाळीस.
हां, वीस अठ्ठेचाळीस.
तुम्ही टोमॅटो पहिल्यांदाच केलं आहे का ह्याच्या आधी कधी केलं होतं?
नाही, ह्याच्या अगोदर केलं होतं बरं का, पण ते ह्याच्यावर होतं, रासायनिकवर होतं.
हम्म.
हां, केमिकलवरचं होतं.
केमिकलवर केलं होतं. ओके.
हां
मग आता साधारण तुम्हाला अ, टोमॅटो प्लॉटमधला किती वर्षाचा अनुभव आहे?
हां, तसं दोनच वेळचा म्हणायला लागेल.
दोन वेळचा आहे.
हां, हे रासायनिकवर एकदा केलेलं आहे अगोदर आणि आता हे असं दोन.
म्हणजे रासायनिकचा आणि अ, ही एस सी टी वैदिकचा.
हां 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 हां, एस सी टी वैदिकचा दोन.
मग असं अ, तुम्ही पहिली गोष्ट एस सी टी वैदिककडे का वळालात पण?
एस सी टी वैदिककडं का? एस सी टी वैदिकचं म्हणजे कसं होतं, अं, सुरुवातीला एकदा म्हणजे माझ्या मित्राचा म्हणजे मला व्हिडिओ आला होता, म्हणजे माझं वांगं होतं सुरुवातीला.
हम्म. बर.
वांग्या टायमाला मला त्याचं म्हणजे सारखं शेंडाळी, अं, मला म्हणजे मेळच लागत नव्हता कसला.
म्हणजे जास्त शेंडाळे त्रास व्हायचा.
हां, शेंडाळीचा भरपूर त्रास होता.
बर.
मग त्यावेळेस कसं केलं तर त्या मित्रानं मला एक व्हिडिओ पाठवला, कोल्हापूरचा ते व्हिडिओ आहे का एक, हां, त्यांनी पाठवला मला.
हो, हाय की. हां.
मग त्यानं पाठवल्यावर मग मी त्याला बोललो, माझी माझं बोल मा म्हणजे माझं मला कसं वाटलं, अरे कोल्हापूर म्हणजे दुसऱ्या साईडला असेल, इथं कुठं म्हणजे ऐकून नव्हतं ना सुरुवातीला.
हम्म. बर बर बर.
मग ते मला आपल्या मंगळवेढ्यात पण आहे म्हणला. मग मला त्यांनी नंबर शिंदे साहेबाचा दिला.
बर. बर.
हां, मग मी कॉल केला ह्यांच्याकडे जाऊन. मग त्यावेळेस मी अं, वांग्याला वापरलं.
ओके.
वांग्याला वापरल्यावर त्यावेळेस मला एक नंबर रिझल्ट आला होता. मग त्याच वेळेस माझं इकडे टमाटर पण होतं, पण त्यावेळेस रासायनिकवर होतं. पण वांगं मी केमिकलवरनं हे वैदिकवर घेतलं.
ओके. वैदिककडे गेलं. मग त्याच्या मग त्याच्यामधला काय अनुभव आहे तुमचा?
हां, वैदिकवर घेतलं, वैदिकवर घेतलं. हे नाही, त्यात भरपूर म्हणजे भरपूर म्हणजे कसं झालं, त्या टायमाला माझं दोन प्लॉट होतं वांग्याचा एक, आज वांग्याचंच दोन प्लॉट होतं.
म्हणजे एक पुन्हा निम्म्यातनं एसिटीन, पुन्हा केमिकलचा एक.
हां, एक निव्वळ केमिकलचा एक होता आणि एक निम्म्यात एसिटीचा एक होता.
हां. हां.
हां, मग त्या एसिटीचा असा विषय झाला होता की अं, मी जी बेसळ डोस टाकला, यांच्यापासून जाऊन बोलणं झालं आमचं, एवढा एवढा बेसळ डोस टाका म्हणजे ते मग तेवढं टाकला.
हम्म. हम्म. हम्म.
त्याचा जी रिझल्ट आला ती पुन्हा मी केमिकलचा विषय सोडून टाकला डोक्यात.
हम्म. म्हणजे पुन्हा शंभर टक्के एस सी टीकडे वळाला तुम्ही.
हां, पुन्हा काय नाही, मी ती पुन्हा त्याला मी ती डोस टाकला त्याच्यावर काय सोडलं पण नाही, फक्त सॉईल चार्जर एकदा दोनदा सोडलं, फक्त पुन्हा तोडतच राहिलो, तोडत राहिलो तोडत राहिलो, पुन्हा त्या वांग्यात जाता येईना मला, फवारायला जाता येईना, त्यामुळे मग ते तोडून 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 सोडून दिला.
बर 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 बर. म्हणजे कंटाळून सोडला प्लॉट.
हां, तोडून तोडून सोडून दिला.
ओके.
असं असं
तर
असं
तर आता जी ही तुम्ही पुन्हा केमिकलचं जी तुम्ही पुन्हा केलं होतं ह्याच्या आधी टोमॅटो, त्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये काय बदल जाणवतं?
हां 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 ही बिगर टेन्शन आहे.
हम्म.
हां, ही बिगर टेन्शन, बिगर टेन्शन म्हणजे टेन्शन म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आपण एखादी वस्तू केली ते शेतकऱ्याचा विषय काय येतोय, आपण केलेलं कमीत कमी आलं पाहिजे चांगलं, बरोबर आहे का, आपलं आलं पाहिजे चांगलं.
टेन्शन म्हणजे काय असं, काय असं टेन्शन? हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
शेती म्हणजे ह्या मालाची किंमत ठरवण्याचं काय हे नाही, कधी पण वाढू शकतोय, हा मिळेल किंवा न मिळेल, हा नाही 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 आपल्या हातात आहे.
म्हणजे बाजारपेठ मिळेल ही आपल्या हातातली गोष्ट नाही, पण माल पिकवणं आपल्या हातात. हा.
मग ही पिकवताना आपण जी बिगर झंझट असतं म्हणजे कसं वातावरणाचा बदल हे आपल्याला जुळत नाही.
हम्म. हम्म.
केमिकलचं कसं असतं त्यात आपण नवीन असतो, कोणाला जर विचारायला गेलं तर दुकानदार त्याच्या फायद्यासाठी काय पण बोलतो किंवा ही द्या ती न्या.
हम्म. बरोबर. बरोबर. हम्म.
महत्त्वाचं ह्याचं जुळत नाही. शक्यतो कसं होतंय याला भरपूर खर्च येतोय बाकी ह्यात.
हम्म. बर.
ह्यात कसं होतंय आता ह्याचं शेड्यूल ठरलेलं आहे काय, आता ह्याच्या अगोदर मी एक दोन दोन म्हणजे केलेलं आहे, बघितलं, बरंच व्हिडिओ बघितलं, त्यामुळे मला माहिती आहे की ह्याचं शेड्यूल ठरलेलं आहे, ह्याच्या व्यतिरिक्त काय करायचं नाही, बरोबर आहे.
हम्म. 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 बरोबर. हम्म.
तसं केमिकलचं का नाही, आज केलं तर उद्या संध्याकाळी काहीतरी वेगळंच करायला लागतं, त्यात ती पाठीवरचा पंप सोडाय ना केमिकलमध्ये.
म्हणजे सारखं त्यात घालमेल आहे. आणि ह्याच्यामध्ये
ह्याच्यावर काय नाही, ह्याच्यावर वेगळं टेन्शन नाही. आठवडा दोन आठवडा जर काय नाही केलं तर चालतं, नाही आलं तर चालतंय, एखाद्या कार्यक्रमाला जर निघून गेलं तर चालतंय.
हा
<laughs>
मला सांगा आता तुम्ही एवढं सांगताय हे लोकांना खरं वाटेल का?
नाही नाही खरं वाटायचा विषय नाही. मी तुम्हाला काय म्हणलं माहिती आहे, सुरुवातीला मला सुद्धा खरं वाटत नव्हतं. म्हणजे माझा विषय कसा असतो, हा व्हिडिओ बघताना वाटायचा यायला ही हे वेगळं असतं, हा म्हणजे
म्हणजे तुम्ही पहिल्यांदा व्हिडिओ बघितला, बंकच आहे, म्हणजे काहीतरी थोटान बोलते ते किंवा मोठं बोलते ते.
कोण पण येतंय आमचं सांगा म्हणल्यासारखं असेल असं असं वाटायचं. पण ज्यावेळेस आता मी स्वतः करायला लागलो त्यावेळेस मला कोणी जर काय सांगितलं, केमिकलवाली पण आता माणसं येतात बघायला, काय काय बघते ते, ह्याला ही सोड ती सोड, मी त्यांचं त्यांना पण नाराज करायला नाही, हा म्हणायचं.
हा. हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
पण आपलं आपलं शेड्यूल जे माहिती आहे आपल्याला, आपण जे बिगर टेन्शन कशात राहतोय, आपल्याला रोज वाढ दिसते ह्यात, रोज वाढ दिसते, काय टेन्शन नाही, काय फवारा आहे ना आज पण त्याच्या म्हणजे असं काय नाही बघा, आमोशा आणि पौर्णिमेला फक्त ह्याचा हात घेतोय मी, पेस्ट क्लिनरचा नाही ह्याचा, काय सुद्धा काय सुद्धा नाही.
हम्म. बरोबर. हम्म. दुसरं काहीच नाही. ठीक. ही आज किती दिवसाचा प्लॉट झालाय?
हे आज बघा, ही साठ टन वरचं पा साठ पासष्ट दिवस झाले गेला, पासष्ट दिवस.
आज पासष्ट दिवसाचा ही प्लॉट झालेला आहे.
अहो काट्या मोडलेत पलीकडे तर, काट्या मोडले त्या.
काट मोडले त्या ह्याची उंची, हाईट आणि रोग म्हणलं तर कुठं आहे का बघायला?
काय नाही काय नाही काय नाही, म्हणून तर बिगर टेन्शन आहे.
हा, म्हणजे आता जे आपण बघतोय, आता काय शेतकरी काय म्हणणार, ह्यांना काहीतरी शॅम्पल गिफ्ट बिफ्ट दिलेलं दिसतंय.
काय काय नाही काय नाही, कोणी म्हणायची म्हणू दे मला, मी तर ह्या मताचा आहे.
हा
कोणाला काय वाटायचं वाटू दे, आपण जे केलं बरं. मला काय म्हणायचं, सत्य बोलाय काय घाबरायचं आहे.
बरोबर.
उद्या जर कोणी इथे येऊन बघितलं तर मला त्याला स्पष्ट धड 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 सांगू शकतोय.
हा,
हा, आणि कोणाला काय वाटलं तर पटकन मल्चिंग फाडायचं ना, आत उकरून बघायचं.
म्हणजे तुम ही सत्य काय असेल ते तुम्हाला हितच आहे.
सत्य मला काय म्हणायचं आहे, खोटं बोलणारला समजा तुम्ही तुम्हाला एक शब्द खोटा बोललोय, तुम्हाला जर शंका आली तुम्ही पटकन फाडून बघू शकताय ना.
आत काय आहे का?
हा, काय आहे का बघू शकतो. तिथं आपलं दुधाचं दूध आणि पाण्याचं पाणी होणारच आहे.
म्हणजे जर आपण बघितलं, जर ह्याच्यावर रोग असता तर आपल्याला मला सांगा कुठं तरी पान जर बघितलं आणि ह्याची जर क्वालिटी बघितली आणि सेटिंग म्हणलं तर बघा बंचेस मध्ये सेटिंग आहे
काय नाही, काय काय सुद्धा नाही. कुठं पण बघा, कुठलं पण बघा, कुठलं पण बघा, खालच्या कडेपासून वरच्या कडे एक फुलगळत सुद्धा मला कुठं पान झाड हलवून बघितलं फुलगळत नाही.
आणि अशी सेटिंग तुम्हाला केमिकल मध्ये मिळाली होती हो.
ए, नाही नाही नाही. आणि त्यात काय झालं, यावेळेस थंडी भरपूर झाली आणि टोमॅटोचा नियम आहे, रासायनिक पद्धतीचा आपण ज्यावेळेस बघतोय का त्यावेळेस ज्यावेळेस थंडी पंधरा अंश सेल्सिअसच्या खाली येईल ना त्यावेळेस फुलगळ होती, त्याची सेटिंग होत नाही.
हा हम्म हम्म
ह्याचं तसं दाखवून देईल तुम्ही.
म्हणजे आता हे सप्टेंबर मध्ये आपला थंडीतलाच प्लॉट आहे.
आता या मागच्या पाच सहा दिवसाखाली पाच सहा दिवसाखाली बारा अंश सेल्सिअसवर तापमान आलं होतं, तरी सुद्धा ह्याची सेटिंग चालू आहे.
बरोबर.
तुम्ही तुमच्या ह्यानं बघा, डोळ्यानं बघा
बरं, आता मला सांगा, आता इथं नवीन सेटिंग चालू आहे, फ्लावरिंग चालू आहे इथं, म्हणजे हे तर आता करंट मध्ये चाललेलं आहे.
काय नवीन सेटिंग चालू आहे सगळे. हा
हम्म आता हे बघा, कुठलं जरी झाड बघितलं तरी एकशे बडकर एक आहे.
हा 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 सगळं सगळं नवीन. तुम्ही फक्त कळी कळी दाखवून नाही नाही
तर मला सांगा, आता बऱ्याच शेतकऱ्यांना व्हायरसचा खूप त्रास होतो.
भरपूर मला झालता केमिकलच्या ह्याला.
बर, हा, प्लॉट सोडून दिला.
होय, भरपूर झालता. मी प्लॉट सोडून दिलता त्या टायमाला. होय होय,
आता ह्याच्यामध्ये कुठं काय तुम्हाला दिसतंय का?
काय नाही होणारच नाही, तसं दिसणारच नाही.
हम्म
आज साठ दिवस पासष्ट दिवस होत आला, अजून ह्याचं पान करपलं नाही खाली कुठं, कुठलंच नाही.
कुठलंच म्हणजे बघा, आता जर आपण बघितलं तर शेंड्यापासून पूर्ण बुडक्यापर्यंत जर बघितलं तर एकदम जबरदस्त सेटिंग,
नाही पानच नाही नाही वरच्याकडं. हा, त्याची वाढ पण चालू आहे, खाली सेटिंग माल फुगाय पण चालू आहे, पुढे सेटिंग व्हायला पण चालू आहे, कळी निघायला चालू आहे, शेंडा निघायला चालू आहे. हे सगळे वन टाइम प्रोसेस, हा प्रोसेस चालू आहे त्याची.
म्हणजे सगळ्या अवस्था वन टाइम चालू आहेत. तर ह्याच्यासाठी तुम्ही काय बेसल डोस भरला?
ह्यासाठी आम्ही कृषी अमृत भरलेलं, आर एन पी एच भरलेलं, पुन्हा एस एस एम भरलेलं.
हम्म म्हणजे सगळा तुम्ही अवलंब केलाय आणि नेहमी चार दिवसाला सॉइल सोडताय.
होय, सगळं केलं सगळं. आणि नेहमीच चार दिवसाला चार दिवसाला सॉइल चार्जर आहे, एनर्जी बूस्टर आहे.
हम्म
हां, आणि आता काय केलं, आता मागच्या दोन तीन दिवसाखाली आता डबल भिजवून काय केलं, आर एन पी एच भिजवून सोडायला चालू केलं आता.
ओके, म्हणजे तुम्ही शिलाजीत चालू केलेली.
हां हां चालू केलं. हां,
ओके, ओके. तर मला सांगा, अं, आता जर केमिकलवर हा जर प्लॉट केला असता तर किती खर्च झाला असता?
हां, ए भरपूर झाला आता. आता बाकीच्यांचं आमचं बोलणं होतं त्या टायमाला दीड लाखावरूनच बोलतात सगळेजण.
काय बोलताय, दीड लाख?
होय होय दीड होय.
आपला किती खर्च झाला?
आता आपला फक्त नुसत्या औषधावरचा आणि ह्याचा जर म्हणलं तर एक साठ एक हजार रुपये खर्च आला असेल सगळा, बेस डोस औषधं सगळे आज साठ दिवस होऊन गेले.
हां, म्हणजे आपण निम्म्यावरच आहे,
माल निघालाच थोडक्यात. आता आता माल निघायलाच चालू होतं ह्या आठवड्यात.
बरोबर.
होय
तर त्यांचं कुठल्या स्टेजला? ह्याच स्टेजला.
होय होय ह्याच स्टेजला. आणि असं मा अशी नाही नाही ती पण त्यांची नाही नाही आता मला दिसत नाही ती नाही ती शंभर टक्के नाही.
बर, म्हणजे दीड लाख खर्च करून अशी झाड नाही ते, मग काय करते ते दीड लाखात?
मग ते कसं होतंय त्यांच्या मानसिक समाधानासाठी मग तुम्ही जी म्हणचाल ती येऊन त्याने सोडायचं फवारायचं म्हणलं नाही तुम्हाला पहिल्यांदा.
हम्म.
आमचं काय गडबड काय शेतकरी काय पण करून माल आला पाहिजे, माल आला पाहिजे.
बर,
एवढं मोठं केलंय माणसाला सवय कशी लागते, आयला आता पन्नास घाललं तर अजून दहा घाललं तर वाढतंय, अजून घातलं तर वाढतंय, माल आला पाहिजे, कुठल्या तर मालकानं माल आला पाहिजे.
आणि माल आला पाहिजे, पण काय घालायचं हे माहिती नाही.
असं करत करत लक्षात येत नाही किती जातात पैसे. ज्याने हिशोब मांडून ठेवला आहे त्याच्याच लक्षात येते पैसे किती गेलेत.
हां, ओके. मला सांग, ओके, मला सांगा, काय शेतकरी म्हणते ते सॉइलची टेक्नॉलॉजी महाग आहे.
नाही नाही महाग कसं असतं माहित आहे का तुम्हाला, एखादी गोष्ट घ्यायची आहे तीस लिटरची, तीस लिटर एका टायमाला पिळणारी गाय घ्यायची म्हणलं तर त्याला थोडं पैसे सोडावं लागणार आहेत, पण ती खात्रीशीर तीस लिटर असतं.
हम्म. बरोबर. हां हां हां,
तुम्ही दहा लिटरची गाय आणाय म्हणले दहा लिटरच्या मापाचेच पैसे असतात तिला.
बरोबर.
तसं ह्याला एका आज हजार बाराशे कॅरेट काढायचं म्हणलं मग एवढा पैसा जाणारच, पण ती कॅरेट हजार बाराशे फिक्स नाही ती का.
हां, म्हणजे हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि तुम्ही आत्ताच सांगितलं.
मला काय म्हणायचं, खर्च दोन्हीकडे होणार आहे पण ही खात्रीशीर पीक येणार ही माहिती आहे.
हां हां,
तसं त्यात खात्री नाही ना,
म्हणजे गॅरंटेड जर अ, उत्पन्नाचे असेल तर एस सी टी वैदिकची.
गॅरंटेड उत्पन्न आहे ना. हा गॅरंटेड पीक आपल्या हातात गॅरंटेड येतं इथं.
ओके.
हा
आता मला सांगा, तुम्ही आताच म्हणत होता अजून आपण साठ हजार खर्च केलाय, बाकीच्या शेतकऱ्यांनी केमिकलवर दीड लाख खर्च केलाय, अजून आपण अ, साधारण अ, किती शिल्लक बाकी आहे त्यांच्या एवढा खर्च करायला?
हम्म लाख काय पुढे गेले, लाख दीड लाख, हे अजून निम्म्या वर आहे हजार रुपये.
नव्वद हजार रुपये आपली बाकी आहे खर्च करायचे, म्हणजे आज आपण उत्पन्नच मिळवलं.
एवढं जातच नाही, पण एवढं कशाला जात. हा झालं की आता आपल्या हातात आलं की.
मला काय म्हणायचं आहे, खर्च आपला नव्वद हजार वाचला म्हणजे आपल्या हातात उत्पन्न आलंच ना नव्वद हजार, बरोबर.
हा होय आलं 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 आलं. होय
आता आपण हे नव्वद हजार पुढच्या डोसला वापरणार, हा, आणि त्याने अजून पैसे खर्च करणार,
होय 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 खरं आहे. करणार आहेत ती पुढं करणारच आहेत ना, त्यांचं पुढं वाढतच जाणार आहे की अजून.
आणि आपण आता नव्वद हजार प्रॉफिट आहे त्यांच्यामध्ये.
होय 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 चल बरोबर आहे.
तर मला सांगा, जी काय आता जी तरकारी पिकं करणारे शेतकरी आहेत त्यांना काय एक संदेश देऊ इच्छिता?
नाही त्यांनी शंभर टक्के त्यांना जर बिगर टेन्शन जर उत्पन्न घ्यायचं असलं तर त्यांनी एस सी टी वैदिककडे वळायचं, शंभर टक्के शंभर टक्के वळलं पाहिजे.
हम्म. एस सी टी वैदिककडे वळलं पाहिजे. ओके. आता मला सांगा, टोमॅटोमध्ये मेजर कुठले कुठले रोग येतात?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे करपा सगळ्यात जास्त ताप देणार.
हम्म.
तिरंगा हा आहे, तिरंगा पुन्हा फळ चालू झालं का तिरंगा चालू झाला.
हम्म. हम्म.
आणि झाड सुरुवातीच्या क- पहिलं पंचेचाळीस दिवसाच्या आत लोकांच्या खाली करपाय चालू होतं. मी ती करपा म्हणजे लवकर येणारा करपा आणि उशीर येणारा करपा असं दोन रोग टमाट्याला सगळ्यात जास्त भयंकर.
हा दोन रोग. हम्म हम्म प्लॉट संपवते.
आणि एकदा करपा भेटला की ती पुन्हा हा पुन्हा आवरत नाही मग.
म्हणजे तुम्ही शेवट रोग ही संपणारी गोष्टच नाही.
नाही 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 एकदा ह्यात ह्यात विषय काय माहित आहे का?
राम सर नेहमी सांगतात रोग ही नाही, ही पोषणाची कमजोरी आहे.
हा कमजोरी आहे. मग ह्याच्यात आपण सुरुवातीला त्याची कम कमतरता भरून काढतोय ना.
म्हणजे राम सरांनी जे शेतकऱ्यांना सांगितलंय, आपण कशावर काम करतोय?
अ, ह्याच्यावर पोषणावर, रोगावर नाही, रोगावर नाही,
पोषणावर. आपण रोगावर करतोय का? कारण की रोगावर काम करायची गरजच नाही,
नाही नाही
गरज नाही.
कारण की पोषणावर काम केलं का रोग ऑटोमॅटिक जाणार आहे.
नाही, बरोबर आहे. झालेलं आहे. ह्याच्या अगोदर माझा कारल्याचा दोडक्या प्लॉट एक सक्सेस झाला आहे बिगर एका सुद्धा स्प्रेचा.
मला सांगा. हा हा
तुम्ही म्हणचाल नागाळी झालं, एक सुद्धा स्प्रे घेतला नाही. मला थोडं काम लागलेलं दुसरं, लागण केली न जाळी मारली, मला काम लागलं, मी गेलो तिकडं, एक ही स्प्रे घेतला, डायरेक्ट तोडलं.
हम्म हम्म बर
होय, त्याला फक्त पुन्हा कसं केलं, पंधरा दिवसाला ही सॉईल चार्जर फक्त सोडलं बा.
कंटिन्यू.
बिगर स्प्रेचा पहिला पहिला तोडाचा मी बिगर स्प्रेचा काढला दोडक्याचा.
आता हेच तुम्ही सांगताय, पण जे काय
ती खोटं वाटेल नाही, पण मी स्वतः अनुभव, मला काय तुम्हाला हे करायचं आहे काय
नाही ना, पण जे महाराष्ट्रातली किंवा अख्ख्या देशातली जी शेतकरी बघणार आहेत,
काय कोणी बघ, मला एक दोन शिवी दिले आले खोटं बोलताय ना काय तर घेतलंय म्हणते, ही विषय वेगळा, पण माझी मला माहिती आहे. मी आमच्यातल्या लो- काही जणांना दाख सांगितलं पण बरं का, ही बिगर स्प्रेचा म्हणजे मी ह्यांचा सुद्धा स्प्रे घेतला नाही, फक्त काय असेल ती बेसळ डोस, फक्त बेसळ डोस भरलेला.
हा हा म्हणजे पोषण, म्हणजे राम सर नेहमी म्हणते की आपला सुद्धा स्प्रे घेऊ नका, पण तुम्ही पोषणाला
हा
पोषणावर
पोषण मी पहिला फक्त
कमी पडू नका. जे शेड्यूल दिलंय त्याच्या डबल टिबल वापरा, पण
वापरा.
पहिला तोळा झाल्यानंतर पुन्हा थोडं रेट जरा हे झालं म्हणलं, मग पुन्हा एक दोन एक दोन, पण जास्त स्प्रे दोडक्याला स्प्रे जास्त घेतला नाहीत. हा हा
म्हणजे स्प्रे घ्यायची गरजच नाही हो.
नाही नाही कसलं नाही,
मला सांगा, जी काजू बदाम खातंय त्याला फॅरनला लावायची गरज आहे का?
काय नाही काय कारलं तर माझं संपलं, म्हणजे सोडून दिलं तरी पण माझा शेंडा पुढं पळतच होता,
गरज नाही.
बर सोडलं तरी, कारण खाली ताकद आहे ना.
सोडला तरी पण शेंडा पळत होता.
ताकद आहे.
हा पुन्हा ते उपसून सोडलं, मग पुन्हा ते उपसून सोडल्यावर पुन्हा पुन्हा जळलं, पुन्हा ते ओढून काढून बाजूला त्यात काकडी लावली.
हा Okay okay.
हा
तर तुम्हाला जर ही टेक्नॉलॉजी माहीत झाली नसती तर काय
मग ही काय अपदत निपदत जगाबरोबर आपलं. <laughs> हा जगाबरोबर अपदायचं निपदायचं, एखादा यायचं एखादा जायचं.
बसला असता? म्हणजे आज जी शेतकऱ्याची जी आज आपण दयनीय शेतीत अवस्था आहे, ह्याचं काय कारण आहे?
<laughs> नाही, लोकांच्या लक्षात येत नाही. कारण म्हणजे कसं असतं माहिती आहे का, लोकांना एखादी गोष्ट आता मी जर सांगायला गेलो त्यांनी त्यांनी स्वतःहून जर इथे येऊन जर बघितला ही प्लॉट तर शंभर टक्के वळणार ती.
हम्म बर हम्म
जर मी जर सांगायला गेलो आयला कशाच काय, पण जोपर्यंत ते अनुभवत नाही तोपर्यंत बरं का, असं बरेच शेतकरी येतं ज्यांनी एकदा वापरलंय ती पुन्हा बदलत नाही, ही शंभर टक्के ठरलेली गोष्ट.
हम्म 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 हा म्हणजे पण ती बी फुल ताकदीनं, नाहीतर काहीतरी दोन दोन कृषामृतच्या बॅगा, दोन किलो आर एन पी एच असं उगं एकराच्या डोसला दहा गुंठ्याचा डोस नेल्यावर परवडेल का?
हा फुल टाकते ना, काय जणांचा नियम आहे की नाही नाही नाही, हा ती एकराला सोडते, ती ती एकराला आहे. नाही नाही परवडत नाही, परवडत नाही तसं नाही.
नाही.
म्हणजे आता तुम्ही ह्या तीस गुंठ्याला एकराचा डोस टाकलाय म्हणून यात हे दिसते.
टाकलं.
नाही तुम्ही काय जर करायला गेलं तर पण ते मनापासून करावं लागतं. तुम्ही कुठलं पण क्षेत्र हा विश्वासानं करावं लागतं, मग ते होणार.
विश्वास पाहिजे. तुम्ही व्हिडिओ
ते होणार.
तुम्ही व्हिडिओ बी भरपूर बघता, मग काय वाटतं व्हिडिओ बघून रामसराबद्दल काय सांगू इच्छित आहे?
हे भरपूर बघतो, रोज बघतो, रोज. आहे राम सर म्हणजे एक नंबर माणूस.
हा,
ते म्हणजे कसं असतं माहित आहे का, शेती क्षेत्रात किंवा औषध क्षेत्रात त्यांनी एक वेगळं हे निर्माण केलं शेतकऱ्यांसाठी.
म्हणजे हजारो वर्षाची जी आपली वैदिक तंत्रज्ञान आहे, पाच हजार वर्षाचं, ते सरांनी हा
नाही नाही नाही, ते शंभर टक्के खरं आहे, शंभर टक्के खरं आहे. का तर लक्षात येतंय ज्यावेळेस ते आर एन पी एच फोडतो त्यावेळेस हातात घेतल्यावर लक्षात येतंय ह्यात काय शंभर टक्के हे काय ते जे वेगवेगळे कण आहेत त्यात ते लक्षात येतंय की बाबा ही खरं खरंच आहे ह्याच्यातलं आहे, असं काय हे नाही.
जादू आहे. हा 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 म्हणजे जे वैदिक तंत्रज्ञान जे सरांनी लॉन्च केलंय ह्याच्याबद्दल काय सांगू इच्छिता?
अं, शंभर टक्के खरं आहे आणि सगळ्यांनी वापरलं पाहिजे आणि त्याचा फायदा होतोय.
हम्म हम्म
हां, आता काय काय ठिकाणी आपण बघितलं, ज्यावेळेस आपण उकरून डबल समजा आपण डोस टाकताना जर उकरून बघितलं तर ह्यात गांडूळ तयार झालेलं आहे.
हम्म गांडूळ ह्याच्या आधी कधी बघितली होती?
होय, कधीच होणार नाही. रासायनिक तुम्ही एखादा युरिया बिरिया फेका गांडोळा तर मरून जातोय
मग मला सांगा, आपण शेतकऱ्याचा गांडूळ शेतकऱ्याचा मित्र आहे का शत्रू आहे?
शंभर टक्के मग. हे मित्र आहे क्षेत्र आता बारकं पोरगं सांगेल मग तेच घे, लक्षात येत नाही माणसाला काय.
मग तरी त्याला युरिया खाय घालताय.
अं, ती थोडंस बा काय म्हणते त्याला, शेतकरी शेंड्यावर शान आहे हो, सरळ मार्गे त्याला फक्त शेंडा चाललेला दिसला पाहिजे, <laughs> बाकी काय नाही.
हम्म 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 <laughs> बाकीचं काय, अं, फक्त उत्पन्न पाहिजे.
हा हा, ह्याच्यात कसं माहित आहे का, ह्यात शेतकऱ्याला डोकं लावायची गरज नाही.
हम्म हा
काय ऑटोमॅटिकली ह्यांचं सगळं जे आहे ना झाडासाठी जे पाहिजे ते ह्यांनी सगळं बॅलन्स करून दिलं, सगळं बॅलन्स आहे ह्यांचं.
हम्म ओके. म्हणजे एस सी टी वैदिक म्हणजे परिपूर्ण आहार आहे.
हा, नत्र नत्राचा विषय आपल्याला नत्रच बॅलन्स होत नाही.
हम्म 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 हम्म
शेतकऱ्यांचं काय आहे, आळी येते, काय येते, नत्राचं प्रमाण जास्त झालं तरच आळी, का तर ती आळीसाठी पोषक झालो.
हम्म बरोबर बरोबर.
ही तर तशी भानगड नाही, तुम्हाला विचार करायला नाही अरे हे असं झालंय तिथं झालंय काय करू विचार करायला नाही, कोणाला दाखवाय, बॅलन्स खत देत राहायचं.
हम्म फक्त बॅलन्स खत देत राहायचं म्हणजे
आता ह्यात वाट वाटतंय का तसं कुठं कुठंच वाटणार नाही.
कुठंच नाही. अहो मला सांगा, आता एवढं कस
अहो झाडं पलीकडच्या बाजूला अशी त्यात बघितलं असं ही काट्या आहेत अशा अशा आत वाकून मोडले त्या <laughs> येळूच्या काट्या.
मोडले ते, अजून फक्त साठ दिवसाचा प्लॉट झालाय,
हा, डबल डबल टेकणं दिली काय काय ठिकाणी.
डबल टेकन.
होय, डबल टेकणं दिली.
मला सांगा, असं जर उत्पन्न यायला लागलं तर शेतकरी आज काय होईल?
अरे शंभर टक्के त्याचं ते राज्य येणार ते म्हणून ठेवलेलंच आहे ना, एक दिवशी शेतकऱ्याचं राज्य येणार, तेच चालू झालंय रामसराकडनं.
हम्म. हा म्हणजे जी हरित क्रांती केमिकलवर झालती ती पुन्हा एस टी वैदिकवर होणार आहे, बरोबर?
<laughs> हा, ते पुन्हा फिरून एस टी वैदिक शंभर टक्के होणार. होय, शंभर टक्के.
आणि ह्याच्यात त्या हरित क्रांतीमध्ये शेतकरी रास झाला आणि ह्या शेतकऱ्या ह्या क्रांतीमध्ये शेतकरी हरीच होणार आहे, हरिश्चंद्र राजा होईल.
हा, ह्यात ह्यात वर उचलून येणार, हरी होणार, हरी होणार. होय होय, शंभर टक्के, शंभर टक्के होणार.
हा ओके. तर तर आपण जर बघूया सेटिंग, आता प्रत्येक शेतकऱ्याला ही जी परिस्थिती आहे जी आज जर बघितलं, हे जे जर लाग बघितलं आपण तर कसा वाटतंय बघा ना, प्रत्येक ठिकाणी बंचेस आहे त्या.
हे शंभर वरच्या कडेपर्यंत पूर्ण ह्याच्यात कुठं कुठं.
हा, कुठं जरी बघितलं तर बंच शिवाय सेटिंग नाही. बघा ही सेट
हा, त्या त्या बाजूला तर गेलं तर अशी झाडं अशी वाकून गेली ध्यानी.
अहो पडले ती. आता आपण बघितलं बघा, आता ही पूर्ण जर बघितलं खालपासून
हा, तार काटे पूर्ण आहे ना. कुठं कुठं पण बघा, असं का नाही, सगळीकडे कुठं जर फिरलं तर सेमच नाही असं.
बघा आतमध्ये बघा, हे ह्याला तर बघा किती अं, एक दोन तीन चार पाच सहा सात सात बंचेस आहेत, सात
एका एकाला बारा बारा आहे ती पलीकडच्या बाजूला बारा एका ठिकाणी लागलेत मोपलेत आम्ही सुरुवातीला.
बारा बंचेस. बर,
हा, जेव्हा जी सुरुवातीची उत्सुकता जी असते का, कुठं कुठं काय काय झालंय बघायचं, त्या टायमाला आम्ही बघितलंय.
हा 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 Okay okay.
हा,
आता जर बघितलं तर पूर्ण असं एकदम हिरवागार बघा, कुठं जर बघितलं तर एक साईज आहे.
एक एक आहे सगळे.
आणि असं असं आता बघा एकदम उन्हाचं आहे तरी एकदम असा फ्रेश प्लॉट आहे.
हा हा,
तर तुम्हाला कोण मार्गदर्शन कोण करतं?
शिंदे सरकार.
नमस्कार सर, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार. Sahebrao Shinde, soil charger technology branch, Mangalvedha.
हम्म हम्म
चौऱ्याण्णव एकवीस झिरो चोवीस झिरो बहात्तर.
हम्म ओके, धन्यवाद.